छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नागपूर शहरातील कत्तलखाने व दारूचे दुकाने बंद असावी अशी मागणी नागरिक कृती समितीच्या वतीने करण्यात आली. यासाठी महाल परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. संपूर्ण हिंदुस्थान आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती निमित्त संपूर्ण शहरातील व महाराष्ट्रातील सर्व दारूचे दुकाने व कत्तलखाने बंद करण्यात यावे याकरिता आज नागरिक कृती समितीच्या वतीने शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे दारूची दुकाने बंद व कत्तलखाने बंद करण्यात यावे अशी घोषणा देण्यात आली आणि याकडे विशेषत्वाने सरकारने लक्ष देऊन आमची मागणी पूर्ण करावी अशी विनंती सरकारला करण्यात आली. यावेळी नागरिक कृती समितीचे सर्व लोक उपस्थित होते.
मी प्रशांत अहिराव, एक शिवप्रेमी. 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. या पावनदिनी महाराष्ट्र सरकारतर्फे दारूबंदी करण्यात यावी, तसेच कत्तलखाने बंद करण्यात यावे अशी आमची मागणी आहे. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांचं जे महाराष्ट्रावर जे प्रेम होतं आणि महाराष्ट्राच्या माणसाच्या मनामनामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराज बसलेले आहे, त्यांचा आदर करण्याकरता कमीत कमी 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या दिवशी दारूचे दुकाने, बिअर बार, कत्तलखाने, त्याच्यानंतर मटनची दुकाने ही सर्व बंद करण्यात यावी.
19 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची तारखेप्रमाणे जयंती आहे. इतर महापुरुषांच्या जयंतीला ज्याप्रमाणे दारूबंदी असते त्याप्रमाणे पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला दारूबंदी आणि कत्तलखाने हे बंद राहिले पाहिजे. आमचं असं म्हणणं आहे की जसं गांधी जयंतीला सप्ताह पाळला जातं तसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला पण सप्ताह पाळून त्या दिवशी 7 दिवस दारूबंदी आणि 7 दिवस कत्तलखाने बंद ठेवलेच पाहिजे आणि हा निर्णय महाराष्ट्र सरकारने त्वरित घेतला पाहिजे आणि या निर्णयाची अंमलबजावणी 19 तारखेला केलीच पाहिजे अशी आमची सर्वांची विनंती आहे.